आज साहेब तुम्ही स्वतः उमेदवार आहेत, शेतकऱ्याचा भूमिपुत्र म्हणून आज शेतामधून राऊंड मारत असताना तुम्हाला कसं वाटलं, हे दोन शब्द आम्हाला सांगा.
मला याचा खूप आनंद पण होत आहे आणि दुःख, ज्यांनी जिंदगीत आमदार खासदारांनी स्वतः असं काही कष्ट केलं नाही त्याला त्याला तर जिंदगीत ह्या गोष्टी कळणार नाही. तर मला आनंद होत आहे. मग उमेदवार पण काय करू शकतो, एक शेतकऱ्याचा उ- मुलगा जर उमेदवार राहिला तर काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण तुम्ही पाहताय महाराज.
हं, बरोबर आहे.
बाकीच्या जास्त गोष्टी बोलण्यापेक्षा बाकीच्या गोष्टी धीरज भाऊ बोलते.
नमस्कार मित्रांनो, आज बघा आमची एक शिक्रापूर ते धामारे शिरूरपर्यंत आमची एक रॅली निघणार आहे. तर आज आम्ही तुम्हाला सांगतो, आजही आम्ही निवडणूक लढतोय ते आमच्या अल्प खर्चामध्ये निवडणूक लढतोय, कारण की आमच्याकडे पैसेच नाहीत निवडणुकीला, अं, गाड्या घोड्या लावायला प्रचाराचं. पण आम्ही समाजासाठी लढणार आहे आणि आम्हाला माहिती आहे की आम्ही आमच्या पाठीमागे समाज आहे आणि शंभर टक्के आमचे डफळ साहेब अं, लोकसभेचे अं, खासदार होणार आणि आम्हाला गॅरंटी आहे, म्हणून आम्ही साहेबांसोबत जिथं साहेब तिथं आम्ही आहे.
असणार.
धन्यवाद.
Thank you.